केवळ अचूक आणि वेगवान नव्हे तर आपण पाहत आहात निपक्ष, निर्भीड, रोखठोक चौफेर महाराष्ट्र न्यूज.
कानपूरमध्ये झालेल्या जुलूस-ए-मोहम्मदी दरम्यान ट्रॅक्टरवर लावलेल्या I love Mohammad या बोर्डामुळे तणाव निर्माण झाला. या घटनेनंतर पोलिसांनी सुमारे पंचवीस मुस्लिम युवकांवर एफआयआर दाखल केला गेलाय. या घटनेचा निषेध करण्यासाठी शहागड येथील मुस्लिम समाज बांधवांच्या वतीने I love Mohammad या आशयाचे बॅनर झळकावत I love Mohammad घोषणाबाजी करण्यात आली. कानपूरमध्ये झालेल्या या घटनेनंतर पोलिसांनी सुमारे पंचवीस मुस्लिम युवकांवर एफआयआरचा निषेध करण्यात आला. यावेळी मौलाना सुबान सहाब, मौलाना रजीउद्दीन सहाब, मुफ्ती शोहेब पटेल, मोहम्मद उमेर सहाब, मोहम्मद गौस सहाब, अब्दुल करीम इनामदार, वसीम तांबोळी यांची प्रमुख उपस्थिती होती. तर त्यांच्या बहोद्दीन सौदागर, सिराज चौधरी, नजीर टेलर, शफीक सय्यद, अफजल सौदागर, अरबाज इनामदार, अतीक शेख, रहीम इनामदार, मुजम्मिल तांबोळी, शोहेब शेख, इमरान शेख, सलीम सय्यद, मोबीन मनियार, खमरोद्दीन सौदागर, अखिल तांबोळी, अब्दुल्ला इनामदार, सलमान पठाण, उपसरपंच अरबाज तांबोळी, सरपंच सय्यद तारेक, दत्तात्रय ढवळे, यासर तांबोळी, आमेर काझी, कदीर तांबोळी, शहबाज काझी, इक्बाल शेख, सागीर शेख, इद्रिस मनियार, सलीम बागवान, सय्यद सलमान, सय्यद फरहान, सय्यद फैजान यांच्यासह असंख्य मुस्लिम समाज बांधव यावेळी सहभागी झाले होते. आमचे प्रतिनिधी कयूम तांबोळीसह जाहेद काझी, ब्युरो रिपोर्ट, चौफेर महाराष्ट्र.
ग्रामीण भागातील ग्राउंड रिपोर्ट, महाराष्ट्रातील चालू घडामोडींची अचूक माहितीसाठी चौफेर महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा.